नाव माझं बाळूमामा श्रीमंत शेंडगे, राहणार करेवाडी, जत तालुका, जिल्हा सांगली. या आपल्या करेवाडी भाविक भक्तांना माझं सांगणं एकच आहे की सर्वांनी येऊन मंगळवारी सप्ताह उभा राहणार आहे. मंगळवारी उभा राहते आणि बुधवारी फुला येते. या सर्व भाविक भक्तांनी करेवाडीच्या लहान थोर कळकळीची एवढी विनंती आहे की त्यांनी येऊन इथं प्रसादाचा लाभ घेतला पाहिजे, ह्या कार्यक्रमाचा लाभ घेतला पाहिजे. आणि आदमापूरच्या बाळूमामाने एक असा शेंडगे वस्ती करेवाडी इथे एक चमत्कार मोठा केलेला आहे. जलामल्यापासून गुरुपातूर चारित्र्य केलेलं आहे आणि चारित्र्य केलं आहे ते बी ऐकायसाठी का नाही सर्व करेवाडी बांधवांनी शेंडगे वस्ती बाळूमामा इथं हजर व्हावे एवढे हात जोडून कळकळीची नम्र विनंती आहे.
जय गुरुदेव. जय गुरुदेव काय आहे? परमसंत परमपूज्य बाबा जय गुरुदेवजी महाराज यांनी आत्ताचं परमेश्वराचं सिद्ध केलेलं नाव जय गुरुदेव. जसं की सत्ययुगामध्ये गुरु, त्रेतामध्ये राम, द्वापरमध्ये श्रीकृष्ण, कबीरदासांनी सत्साप, मीराबाईंनी गिरधर, तुकाराम महाराजांनी विठ्ठल, ज्ञानेश्वर माऊलींनी हरिमुखे, रामदास स्वामींनी जय जय गुरु समर्थ, नानक साहेबांनी वायुगुरु, शिवदयालनी राधास्वामी. तसं आत्ताचं परमेश्वराचं सिद्ध केलेलं नाव जय गुरुदेव आहे. जय गुरुदेव नामामध्ये भयंकर मोठी ताकद आहे. तुमच्या घरामध्ये कोण आजारी असेल, 5-50 हजार, 5-50 लाख रुपये घालून जमत नाही, त्यावेळेला ते पेशंटच्या उजव्या कानात म्हणा जय गुरुदेव नाम किसका प्रभू का, किंवा मराठीत बोला जय गुरुदेव नाव कोणाचे प्रभूचे. एकदा म्हणायला लागले की 10-10, एकदा म्हणायला लागले की 10-10, असं तुम्ही म्हणून बघा. आणि त्याला एक चिमटभर साखर द्या, 2 गोट पाणी द्या. तो पेशंट उठून काय सांगतोय का? तुमच्या दारात काही 4 जनावर असली, येळा खेळा मुळा खाल्लाय, 4 डॉक्टर बोलून 4000 घालून जमत नाही, त्यावेळेला त्याच्या कानात म्हणा, ती कसं रवत करतंय, हिंडायला लागतंय, दूध देतंय, आवत वडतंय, त्याचा दाखला घ्या. तुम्ही आगे मोहाचं पोळं उठलं, माशा चावायला लागल्यानंतर कोणाला सण होत नाही, त्यावेळेला तुम्ही जय गुरुदेव जय गुरुदेव म्हणा. वाऱ्याची धूळ उडल, त्यांच्या डोळ्यात जाईल आणि त्यांना दिसायचं बंद होईल, चावायचं बंद करतील. आता पुराचं पाणी सगळीकडे बघताय तुम्ही, किती मोठे मोठे महापूर येतात. त्यावेळेला तुम्ही पुरात अडकलाय, संकटात आहे, त्यावेळेला तुम्ही जय गुरुदेव जय गुरुदेव म्हणा. तुम्हाला कसं बाजूला फेकलं जाईल किंवा तुम्ही त्यातनं कसा बचाव होतोय तुमचा तुम्हाला अनुभव येईल अशा संकटाच्या वेळेला. तर आता <clears throat> कलियुग जायला लागले, सतयुग यायला लागले, दुष्टाचा सार होणार आहे, अधर्माचा नाश होणार आहे, तिची वेळ जवळ आलेली आहे. म्हणून बाबा जय गुरुदेवजी महाराजांनी लोकांच्या उद्धारासाठी मथुरेतनं काम केलं. उद्धार म्हणजे दुःख तकलीफ, जन्ममरण, नरक 84 दोजक वाचला पाहिजे आणि आपली आत्मा आपल्या खऱ्या घरी अमरधामाला सतधामाला पोचली पाहिजे, त्याच्यासाठी ध्येय मिळाला आहे. गाडी बंगला, सोना चांदी, 200 एकर बाग, 300 एकर ऊस वाडवडिलांनी संगती नेणार नाही आणि आपण नेणार नाही. पण या देहात आल्यानंतर संत सद्गुरूला वेळेचे, हे फार महत्त्वाचं आहे, संत सद्गुरूला वेळेचे जे कोण असतील त्यांना शरण गेलं तर आपला उद्धार ठरलेला आहे. म्हणून बाबाजींनी मथुरेतनं काम केलं आणि आत्तापर्यंत आलेल्या कबीरदासांच्यापासून आत्तापर्यंत 750 वर्षामध्ये 58 संत आले. ह्या सर्व संतांना त्यांनीच पाठवलं होतं. म्हणून ते म्हणले, मैं कोई महात्मा गांधी नहीं, मुझे कोई आगे से और पीछे से आएगा और गोली से उड़ा देगा, ऐसा हो ही नहीं सकता. कलयुग में कलयुग जाएगा और कलयुग में सतयुग आएगा. जब तक कलयुग में कलयुग नहीं जाएगा और कलयुग में सतयुग नहीं आएगा तब तक मैं नहीं जाऊंगा. भले मुझे 400 साल भी जीना पड़े तो मैं जी लूँगा. मैंने बड़े लोगों को भेजा लेकिन काम नहीं बन पाया, इसलिए मुझे आखिर आना पड़ा. मैंने कबीर को भेजा, पलटो को भेजा, सुपच को भेजा, नानक को भेजा, मीरा को भेजा, सबको भेजा, लेकिन काम नहीं बन पाया, इसलिए मुझे आखिर आना पड़ा. या सर्व संतांना यांनीच पाठवलं होतं आणि ह्या संतांनी जाऊन मालकाला सांगितलं की दुनिया मानाय तयार नाही, नावं ठेवत्या, घाण टाकत्या, बदारत्या, मारत्या, देवळात मशिदीत झोपून दिना, कोण चतकुरवाडीना आणि माळात आणून लावत्या. मग आम्ही कसं सांगायचं, आमच्या बच्ची बात नाही, तुम्ही जाणून तुमची लेकरं जाणून. मग माझ्या शब्दाचा नामाचा भेद माझ्याशिवाय ह्या भूतलावर जीवजंतू, झाडं झुडपं, किडा मुंगी, पशुपक्षी, अंडज पिंडज, उपमस्तावर कुणाला माहीतच नाही. मग कोण सांगणार का? तर त्यांचा आणि काळ भगवंताचा करार झालता की माझ्या मुलासनी तुम्ही त्रास द्यायचा नाही. आणि तिने त्यांच्याकडून वधवून घेतलं होतं, काळ भगवंतानं परमपित्याकडून वधवून घेतलं होतं की माझ्या नगरीत येऊन तुम्ही चमत्कार दाखवून जीवात्मा घेऊन जायचं नाही. एक, मी ज्या योनीत घालील त्यात खुश राहिला पाहिजे. दोन, आणि मागल्या जन्माची आठवण नाही राहिली पाहिजे. तीन, तीन वर मागून घेतले होते. मग आपणच केलेला नियम आपण कसा मोडायचा? म्हणून ते म्हणतात पराये देश मत फसना अपने निजाम चलो बाई. ही परकेचा देश आहे, आपल्या देशामध्ये चला, आपला देश आहे आकाशाच्या पलीकडं आणि तिथं आपण कार, ट्रॅक्टर, हेलिकॉप्टरमध्ये पेट्रोल भरून जाऊ शकत नाही. त्यासाठी साधना करायला लागते. ती साधना म्हणजे ज्याला त्रेता द्वापरमध्ये दीक्षा मंत्र म्हणलं जात होतं त्याचं नाव नामदान. ते नामदान असं आहे, सगळं दुनिया जरी विकून एका तागड्यात घातली आणि डोकं जरी छाटून चरणावर ठेवलं तरी ह्या आंतरिक धनाची किंमत होऊ शकत नाही. ह्या धनासाठी, ह्या भक्तीसाठी, ह्या मार्गासाठी, ह्या लाईनसाठी राजे लोकांनी राजपाटाला लाथ मारली. 750 वर्षापूर्वी बलद बुखाऱ्याचा बादशाह 1450 करोड रुपयाला ठोकर मारून कबीरदासांच्या चरणी 12 वर्षे जनावरागत सेवा करत होती. तसंच उदाहरण मीराबाईचं पण आहे. रविदासजींनी चमार समाजामध्ये जन्म घेतला होता, पुरे संत होते, मीराबाई मेहलाची राणी होती, त्यांच्याकडून रास्ता घेतला आणि देहाच्या मंदिरामधलं भजन केलं आणि अंतरंगातला अमरधामाचा सतधामाचा रंग खेळायला लागल्या. म्हणल्या नाम रतन धन पाहिजे म्हणे, नाम रतन धन पाहिजे वस्तू अमलक दय मेरे सद्गुरु चोर न लेवेन खर्च न होवे. म्हणजे माझ्या सद्गुरूनं मला अशी चीज दिली या राज दरबारापेक्षा कितीतरी अरबो करोडपटीनं महान आहे, म्हणून राज दरबाराला लात मारली. तो रास्ता आत्ता सध्या पण आपल्याला मिळतोय. बाबा जय गुरुदेवजी महाराजांनी मथुरेतनं काम केलं आणि आता त्यांचे आध्यात्मिक उत्तराधिकारी बाबा उमाकांतजी महाराज उज्जैनमधून काम चालू आहे, मध्य प्रदेश उज्जैन. तर तुमच्या घरी TV आहे उदाहरणार्थ, तर TVला 8:40 ते 9:20ला साधना चॅनलला त्यांचा कार्यक्रम लागतो. तुमच्या घरी प्रत्येकाच्या घरी एक तरी स्क्रीन टच मोबाईल आहे, त्याला यूट्यूबला खोलून बघितलं तर त्याला कुठल्या देशात कुठल्या मैदानात किती वाजता जनतेच्या हितासाठी काय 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 सांगितलं ते सगळं निघतंय. संध्याकाळी 7:05ला लाईव्हला प्रसारण असते, मार्मिक सत्संग असतोय. तुमचा शेतीवाडी, धंदा, उद्योग, दुकान, दप्तर करत करत तुम्ही ऐकू शकता. तुम्हाला घरी बसून भरपूर माहिती मिळू शकते. पण त्यासाठी आता येणारी वेळ महाभयंकर खराब आहे. कलियुग जाणे आणि सतयुग येणे, ढगफुटी, वीज पडी, बंबारी, हाणामारी, महामारी, बलात्कार, चोऱ्या, आंदोलनं, रेल्वेचे, गाड्याचे, विमानाचे, जहाजाचे ॲक्सिडेंट, अतिपाऊस, अतिदुष्काळ, भूकंप आणि असे मोठमोठे आजार येणार. सगळं घरदार शेतभात इकलं तर भागणार नाही. पण त्यांचं म्हणणं आहे, शाकाहारी रहोगे तो बचोगे, म्हणजे शाकाहारी राहिला तर बचत होईल. शाकाहारी रहोगे तो बचोगे, नाही तो आदमी आदमी का नाही मिलेगा उठा निघले, पलटे ब्रह्मांड न पलटे संत वचन. याचा मराठीत अर्थ होतो माणूस माणसाला जाळाय उचलाय मिळणार नाही, संताचं वचन पलटी होणार नाही.
बरोबर.
कोरोनाचा तांडव चालू झालता, लाखो लोक मेली. आता काळ भगवंताचा तांडव चालू झालाय, करोडो लोक मरणार आहेत. म्हणून त्यांचं सर्व जनतेच्या हितासाठी म्हणणं आहे, तुम्ही शाकाहारी असाल तर चांगली गोष्ट आहे, तुमचं स्वागत आहे.
हं.
पण जर मटण, अंडी, खेकडं मासं, झिंक, वाम, सुकट, बोंबील अशा चीज खात असाल तर तालुका आणि जिल्हा जरी नावावर केला आणि ट्रक भरून जरी सोनं दिलं आणि ट्रक भरून जरी नोटा दिल्या तरी हे हात जोडून पाया पडून विनंती आहे, खाऊ नका. आणि बुद्धिनाशक नशा, मिसरी, तंबाखू, बिडी, सिगारेट, चरस, गांजा, ताडी, माडी, भांग, दारू, हेरॉईन, कोकेन, अफीम आणि स्टार गुटखेच्या पुड्या अशा नशा करू नका. दही, दूध, चपाती, भाजी, भाकरी पाहिजे तेवढं खा. रुका सुका खालो आणि प्रभू का गुण गालो. वलं वाळलं खाऊन भगवंताची प्राप्ती करण्यासाठी देह मिळाला. म्हणून येणारी वेळ खराब आहे. आता हे नक्षलवाद, माओवाद, भाई भतीजावाद, बांधाचा वाद, तालुक्याचा वाद, सीमेचा वाद असे भयंकर वाद पेटणार आहेत. त्या दवाखान्याच्या पांढरी बेड आहेत का नाही चांदरा, ते रक्तानं लाल होणार आहे.
हं.
असे मोठमोठे बरेच देश समाप्त होणार आहेत, युद्ध होणार आहे.
हो.
आणि 27 प्रकारचा कोरोना, त्यातले 12 गेले, आता राहिले 15. ते 15 येतील असे की संध्याकाळी खोकला आला तर सकाळची पारी संपलेला असेल.
संपला.
अशा पद्धतीनं इथून पुढं मोठमोठ्या प्रमाणात घटना घडणार आहेत.
बरोबर.
म्हणून त्यांचं म्हणणं आहे शुद्ध शाकाहारी राहा, नाहीतर ह्या देवाला कोंबडं काप, त्या देवाला बकरं काप, ही काय भक्ती आहे का? रहम नाही तो रहमान कैसा, रहम करो रहमान मिलेगा, दया करो भगवान मिलेगा. जब तक जिंदगी है तब तक फुर्सत न मिले काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम करो राम से. ये दुनिया के काम कभी बंद नहीं होंगे बंदे, एक दिन हम नहीं होंगे, क्या करोगे राय राय पाय पाय पर के, मर जाओगे एक दिन छोड़ करके. सद्गुरूच्या चरणाला लागल्या होतो थोडा त्रास, गुण येतो हमखास, एक गुना दे दो 10 गुना ले लो, आना चाहिए welcome welcome, जाना चाहिए भिडकर कम. जिनी जायच नाही तिने गर्दी कशाला लावायची.
तर आता इथून पुढची वेळ महाभयंकर खराब. आता दर्शन झालंय, संध्याकाळी आपली भेट पुन्हा होईल का नाही याची गॅरंटी नाही. म्हणून त्यासाठी त्यांचं सर्व जनतेच्या हितासाठी आणि ते त्यांचा आश्रम आता उज्जैनला आहे. आता उज्जैनमधून काम चालू आहे. तिथं 35,000 स्क्वेअर फूट 4 मजली इमारत, फ्री अस्पताल, म्हणजे तुमचं दवाखाना तिथं खोललेला आहे त्यांच्यातर्फे. आणि 1 करोड लिटरची टाकी आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. 10-10 लाख लिटरच्या 3 टाक्या आहेत. त्या ती संस्था कोणत्याही वस्तूचा प्रचार करत नाही ना कुणाला विकत नाही. असं तर इथून पुढची जी वेळ आहे महाभयंकर खराब आहे. त्यासाठी सर्व जनतेच्या हितासाठी त्यांचा आदेश आहे, शुद्ध शाकाहारी राहून जयगुरुदेवची नामधुनी. तुम्ही जयगुरुदेव कसं बोलायचं, जयगुरुदेव नाम प्रभूचे आहे, शाकाहारी सदाचारी लोकांच्यासाठी मदतगार आहे. तुम्ही असं म्हणून तुम्ही अनुभव घेऊ शकता. तुम्हाला दुःख तकलीफमध्ये आर्थिक, मानसिक, शारीरिक दुःख, तकलीफ, पीडा, बाधा, भूतबाधा, प्रेतबाधा, पिशाच बाधा, कोर्ट कचेरी, झगडा झंझट, बिमारी, भांडण तंटाण, आजारपण, माणसाला सेकंदाला संकट आहे. आणि त्या संकटाच्या वेळेला तुम्हाला बरकत का भेटत नाही, सुख शांती समाधान का लाभत नाही, तुम्हाला त्रास का होतोय, त्यावेळेला तुम्ही शाकाहारी राहून जयगुरुदेवची धून जर अशी केली, जय गुरुदेव जय गुरुदेव जय गुरुदेव जय जय गुरुदेव, अशा पद्धतीनं तुम्ही कामधंदा करत करत म्हणत राहिला तर तुम्हाला अनुभव येईल. आणि अनुभव आल्यानंतर त्यांच्याकडे या, रास्ता घ्या, देहाच्या मंदिरामधलं भजन करा. इथं तिसरा नाक आहे, इथं तिसरा डोळा आहे आणि इथं तिसरा कान आहे. आणि हा त्रेता द्वापरपासून बंद पडलेला आहे. तो कसा खोलायचा त्याचाच रास्ता की ज्याला त्रेता द्वापरमध्ये दीक्षा मंत्र म्हटलं जात होतं, त्याचं नाव नामदान. म्हणून त्यासाठी या खराब वेळेत बचण्यासाठी सर्व जनतेला आव्हान आहे की त्यांच्या चरणी या, त्यांचा आदेश पाळा. म्हणून तिने एक 4 नारं दिले, तर मी नारं म्हणून दाखवतो तुम्हाला. बाबा जी का कहना है शाकाहारी रहना है, परमात्मा को पाना है तो. म्हणून बाबाजींनी भरपूर नारे दिलेले आहेत की बाबा जी का कहना है शाकाहारी रहना है, परमात्मा को पाना है तो शाकाहारी रहना है, बीमारियों से बचना है तो शाकाहारी रहना है, तन मन करता कौन खराब, मांस मछली अंडा शराब, क्या खाने से होगी भलाई, रोटी सब्जी दूध मलाई. बाबा जी की अर्जी है, आगे आपकी मर्जी है, अगर नहीं मानोगे प्यारे तौबा तौबा करोगे सारे, कुदरत है नाराज खड़ी, आगे तबाही मुसीबत बड़ी बड़ी, आगे का समय विनाशकारी, बचे वही जो शाकाहारी. बंद करो बंद करो गौ हत्या बंद करो, फांसी दो फांसी दो गौ हत्या करने वालों को, गौ माता की जान बचाओ, गाय को राष्ट्रीय पशु बनाओ, गाय को राष्ट्रीय पशु बनाओ, धरती पर सतयुग ले आओ. अब मोदी जी करो विचार, कटती गाये करे पुकार, कटती गाये करे पुकार, बंद करो ये अत्याचार. अरे मुंह खोलो मोदी जी अब कुछ तो बोलो, गौ माता को जीने दो, दूध की नदियां बहने दो, गौ माता की जान बच जाएगी तो देश में खुशहाली आ जाएगी.
गायलाच का तर 4 खाने 84 लक्ष योनी ओलांडल्यानंतर शेवटची योनी गायची. गाय मरणानंतर, गाय तिच्या मरणानंतर स्त्री बनते आणि संत सद्गुरूकडे जाऊन रास्ता घेऊन देहाच्या मंदिरामधलं भजन केलं तर उद्धार होतो. म्हणून गायला राष्ट्रीय पशु घोषित केलं पाहिजे. गायला मारणाऱ्याला फाशीची सजा झाली पाहिजे, असा देशात निर्भय कानून बनवा म्हणून त्यांचं म्हणणं आहे. तर त्यासाठी ह्या खराब वेळेत बचण्यासाठी आता जे काय तुमचे आताच परवा महाराजांनी सांगितलं की अजून मोठे पूर येणार आहेत आणि नदीकाठचे, दर्याकिनारीचे, राजस्थानमध्ये, केरळ साईडला, म्हणजे मध्य प्रदेशमध्ये आणि उत्तराखंडला जे झालं ते तुम्ही आता पेपरला बातम्याला ऐकलंच आहे. तर आता हे बरेच वर्ष झालं गुरु महाराज सांगतात, पण जनता मानाय तयार नाही आणि जनहानी धनहानी होणार आहे. जन म्हणजे माणसं आणि धन म्हणजे आपण ही सामुग्री जी गोळा केली आहे कष्ट करून, ते सगळे नाश पावणार आहे. हे दोन डोळ्यांनी दिसते ते नश्वर आहे, नश्वर आहे आणि ते नष्ट पावणार आहे. मग याची बचत झाली पाहिजे, सगळ्या जनतेचा उद्धार झाला पाहिजे. म्हणून त्यांचं सर्व जनतेच्या हितासाठी म्हणणं आहे की तुम्ही त्या पद्धतीनं चला, तुमचा उद्धार पण होईल, तुमचं कल्याण पण होईल, तुमचा इलोक साधेल, परलोक साधेल. इलोक म्हणजे शिक्षण, साबण, सोडा, खताची पोती, डिझेल, पेट्रोल, इथं काय लागणार सैर सुखादुखाला जायला यायला, खायला प्यायला राहायला, ही झाला इलोक. पण असे गाडी बंगला किती जरी जमा करून ठेवलं तरी संगती काय येणार नाही. सोना चांदी पैसा नाही अडका, पेटीमध्ये रे राहणार, अनर्देह मातीला रे जाणार, बहुरंगाने रंगविले भुवन जागेवरी रे राहणार, अनर्देह मातीला जाणार आहे. हा देह का बार बार नसतो मिळत. अरबो खरबो वर्षाचं जन पुण्य जमा होतं त्यावेळेला देह मिळतो आणि देह मिळाल्यानंतर पुण्य फळाच येतं त्यावेळेला गुरु भेटतात. म्हणजे गुरु केला पाहिजे, म्हणजे गुरु केला पाहिजे. गुरु गुरु में भेद आहे, गुरु गुरु में भाव रीतीमध्ये शब्द बतावे दाव. शब्दाचा नामाचा भेद सांगणारा गुरु पाहिजे. नाहीतर अंधा गुरु भेरा चेला दोन करणार मी ठेला ठेला कच्च्या रोड गेल तर तो बी नरकात आणि आपण बी नरकात. मग असं कोण आहे ह्या भूतलावर? एकदा का जीवात्म्याच्या बोटाला धरलं की अमरधामाला सतधामाला ती जीवात्मा पोचत नाही तोपर्यंत न सोडणारा, त्याला म्हणतात सद्गुरू. मग असं या भूतलावर कोण आहे? अशा 28 संस्था आहेत त्या, पण ओरिजिनल संत आणि ओरिजिनल त्यांची व्याख्या किंवा त्यांचं सफेद गाडी, सफेद पगडी, सफेद विचार, स्वच्छ काम असं फक्त हे इथंच आहे. ह्या दुनियाला सगळ्या जुलमानं का होईना पण ह्या जयगुरुदेवच्या झेंड्याखाली यावं लागेल. आणि पुन्हा ज्याला पळायला लागल्यानंतर ती सगळीजण पळून उठून पळणार. पण आम्ही काय म्हणतो, आत्ताच या मागल्या 15-20 वर्षापूर्वी आम्ही आमच्या दोस्तांनी सांगत होतो, त्यांना पटलं नाही. मागल्या 5-6 वर्षापूर्वी त्यांच्या लक्षात आलं, 15-20 वर्ष झालं हे सांगतात, आपण एकदाशी जाऊया बरं, म्हणून ते आले. आणि त्याने ह्या पद्धतीनं खरं बोलणे, कुणाची निंदा नालस्ती करणे नाही, कष्टाची भाकर खाणे, मेहनत इमानदारी उद्योग करणे, पराय नारी नरक खान, पराय स्त्री माते समान, सकाळ संध्याकाळ प्रार्थना सुमिरन ध्यान भजन देहाच्या मंदिरामधलं तिने केल्यानंतर महिन्यात समजायला लागल्यानंतर धडाधडा रडून सांगू लागले की आमचं 15 वर्षाचं नुकसान झालं.
म्हणून सर्व जनतेच्या हितासाठी त्यांचं म्हणणं आहे, वेळेत म्हणजे मरण यायच्या अगोदर, वेळेत म्हणजे मरण यायच्या अगोदर हे जर रस्ता भेटला तरी पण सस्त्यात भेटला. मरण यायच्या अगोदर रस्ता भेटला तर सस्त्यात भेटला. जीवात्म्याचं कल्याण झालं पाहिजे. हा देह काळाचा आहे आणि धन कुबेराचा आहे आणि मग आपलं काय आहे इथं? पण हा ऊस वाकडा तिकडा, हा जो ऊस वाकडा तिकडा आहे ह्यात साखरेचा खडा आहे. म्हणजे जीवात्मा जळत नाही, फाटत नाही, तुटत नाही, गळत नाही, अजर अमर अविनाशी आहे. सस्यातनं, बेडकातनं, कासवातनं, जीवजंतू झाडा झुडपातनं सप्लाय होतो आणि त्या त्या कर्माधर्मानुसार काळ भगवान सजा देतो. पण पुनरपी जन्मन पुनरपी मरणम या चक्रव्यूह सुटायचं असेल तर सद्गुरूशिवाय कोण दाखविला आम्हाला वाट? आणि सद्गुरू काय 18,000 12,000 नसतात. आपल्या गावचे सरपंच किती? एक का 22? एकच असतो. मुख्यमंत्री एक असतो, पंतप्रधान एक असतो, राष्ट्रपती एक असतो, संयुक्त राष्ट्र आघाडीचा अध्यक्ष पण एकच असतो. असं काय नाही 12-15 हजार थोडीच असतात. सगळ्याच्या नावाच्या पुढे सद्गुरू लिहिलं तर सद्गुरू थोडी असतात, ते गादीचे गुरु असतात. अंतर्यामी म्हणजे ह्यांचा तिसरा नाक, तिसरा डोळा, तिसरा कान खोललेला असतो. आणि आपण कसं ह्या उघड्या डोळ्यानं पाहतोय तसं ते ह्या उघड्या डोळ्यानं सगळं दिसत असतं त्यांना. कुणाच्या मनात काय आहे, कोण बॉम्ब उडवणार आहे, कोण काय करणार आहे. म्हणून पुढं काय, आधीशी अंत आणि अंतशी आधी, म्हणजे ही दुनिया ओपनिंग झाल्यापासून ही दुनिया सगळी बुडून सगळीच्या सगळी जीवात्मा अज्ञानीपासून महाशून्यपर्यंत चटईसारखी गुंडळून ज्या वेळेला अमरधामाला सतत आम्हाला पोचतील तोपर्यंत सर्व जीवात्म्याच्या संगती असतात, त्यांना म्हणायचं सद्गुरू. म्हणून सांगण्यासारखं भरपूर आहे, पण थोडक्यात तुम्ही समजून घ्या. येणारी वेळ महाभयंकर खराब, त्यासाठी हात जोडून विनंती आहे, शुद्ध शाकाहारी राहा. <laughs> बुद्धी
रोल.
तर जय गुरुदेव. एकदा असंच गुरु महाराजांचे संदेश सांगण्यासाठी मी बीडला निघालो होतो. त्यावेळेला मी विट्यावरून निघाला असताना मी गाडीत बसल्या माझा नेहमी प्रचार चालू असतो, शाकाहारी बुद्धिनाशक नशा गायला राष्ट्रपशु घोषित करण्यासाठी. त्यांच्यापासून आमचा फायदा भरपूर झालेला आहे आणि सगळ्या दुनियाचा व्हावा त्यांची पण इच्छा आहे, आमची पण इच्छा आहे. तर आम्ही एसटीत बसल्यानंतर असं प्रचार करत असताना सांगत असताना हे करेवाडीचे बाळूमामा गाडीत बसलेले होते. ते म्हणले सगळ्याला सांगताय मला पण सांगा. मी म्हटलं काय तुम्ही माझे दुश्मन आहे का, तुम्ही पण ऐका. आणि मग त्यांना ते आदेश सांगितल्यानंतर त्यांना ते पटला. मग माझ्या लक्षात आलं की हे मध्येच माणूस उतरून गेला तर पुन्हा ह्यांच्याशी संपर्क कसा साधायचा, म्हणून मी त्यांच्याकडून त्यांचा फोन घेतला, माझा फोन मी त्यांनी दिला आणि त्यांच्यानंतर मी त्यांना वरचेवर फोन करत राहिलो. मग ते आमच्या गावी आले आणि त्यांना मग राजस्थानला, जयपूरला गुरुपौर्णिमेचा गुरु महाराजांचे कार्यक्रम असतात, पुन्हा उज्जैनला गुरु महाराजांचे कार्यक्रम दिवाळीला असतोय, 31 डिसेंबर 1 जानेवारीला असतोय, पुन्हा होळीचा कार्यक्रम असतोय, गुरु महाराजांचा भंडारा तिथीनुसार गुरु महाराजांचा भंडारा मोठा असतोय, लाखो लोक तिथे येतात. त्यावेळेला मी बाळूमामांना वरचीवर तिकडे कार्यक्रमाला घेऊन जाऊन प्रभुप्राप्तीचा रस्ता दिला. त्यावेळेपासून आमची ओळख झाली, आमचे गुरुबंधू झाले आणि तिन्ही कार्यरत आता ते शाकाहारी राहून बुद्धिनाशक नशा न करता गुरु महाराजांचं साधन भजन, सुमिरन ध्यान भजन करतायत आणि प्रचार प्रसार करतायत.
त्यामुळं असे असे बरेच लोक <clears throat> गुरु महाराजांचे अनुयायी शिष्य थोडक्यात करोडो शिष्य झालेले आहेत. आणि आत्ता त्यांचा सर्व जनतेच्या हितासाठी मागल्या 15 दिवसापूर्वी गुरुपौर्णिमेच्या अगोदर गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम जयपूरला झाला आणि त्याच्या अगोदर त्यांचा पिंडी, अंडी आणि ब्रह्मांडी असा आदेश होता साधनेला बसण्यासाठी. आणि आता त्यांचा आदेश आहे चतुशांतकरण, म्हणजे पहिलं 72 तास चित्त, पुन्हा 72 तास बुद्धी, पुन्हा 72 तास अंतकरण आणि पुन्हा 72 तास विवेक. ही दसऱ्याचं घट बसायच्या अगोदर आठवडाभर संपलं पाहिजे. असं करोडो शिष्याने 5 तास, 24 तास, 48 तास, 120 तास, 240 तास असं लगातार गुरु महाराज साधनेला बसवत आहेत. का तर ही साधक लोक जर समाज तयार झाला जास्त जास्त तर ही दुनियाला वाचवू शकतात. गुरु महाराजांनी सुद्धा सांगितलं होतं अणुबॉम्ब, किटाणुबॉम्ब, परमाणुबॉम्ब सुद्धा भारतीय जनतेवर फेकू शकत नाही. आणि शिष्यामध्ये एवढी पावर भरली जाईल की इकडून 500च्या 1000च्या स्पीडनं ताशी हवा सोडली जाईल, त्यांचंच किटाणू त्यांच्या देशात जातील, वरच्यावर निष्क्रिय करण्याची पावर शिष्यामध्ये भरली जाईल. म्हणून हे गुरु महाराजांचं वचन असून भरपूर सांगण्यासारखं आहे, पण वेळेअभावी ठीक आहे, चला तुम्ही शांत चित्तानं ऐकून घेतलं आणि मी तुमचा त्याबद्दल आभारी आहे. बाळूमामाने इथं कार्यक्रम घेतला, आम्हाला बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचा बी आभारी आहे. आणि तुम्ही ह्या पद्धतीने चालावं अशी अपेक्षा करतो आणि तुमचं सगळ्याचं कल्याण व्हावं अशी मालकाच्या चरणी विनंती करून सर्वांना जय गुरुदेव.